Hello guys and welcome back. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रामध्ये हे अलंकार करण्यासाठी कसं कसं आपण देवांना व्यवस्थित ठेवू शकतो, त्यांची पूजा व्यवस्थित होण्यासाठी हे सगळं सेटअप माझं जे घरात आहे नवरात्रामध्ये देवघरामध्ये मी करते ते दाखवलं होतं. आणि आज तुम्हाला मी मी जे अलंकार करते त्यातले थोडेफार अलंकार सांगणार आहे. त्याआधी आपण देवाचे वस्त्र आपण बघून घेऊ, कारण आपण पहिल्या दिवशी जे वस्त्र घालतो, ज्या दिवशी घटस्थापना असते त्या दिवशी जे वस्त्र घालतो तेच आपण 8-9 दिवस जे आपले नवरात्राचे असतात तेवढे तितके दिवस ते वस्त्र अंगावर राहतात देवाच्या आणि मग त्याच्यावरच आपण सगळे अलंकार करत असतो. तर माझ्याकडे व्यंकोबाला घालण्यासाठी धोतर आणि वर उपरणं असा प्रकारचा ड्रेस आहे. तर इथे बघताय तुम्ही, ही व्यंकोबाची छोटीशी धोती आहे. व्यंकोबाची उंचीच 3 इंच आहे आणि कमरेपासून खाली बघायला गेलं तर फक्त 1.5 इंच एवढं मिळतं. तर हे असं धोती टाईप हे असं वस्त्र शिवलेलं आहे. इथे बघू शकतो मी, छोटीशी नाडी आहे आणि बॅक साईडला हे धोतर पाठीमागे येऊन इथं आपल्याला नाडी बांधता येते. आणि हे असं धोतर आहे आणि हा वरचा कुर्ता टाईप असं हे आहे आणि हे आहे उपरणं. तर याला मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे, कारण अलंकार करताना हे जर आपण वेगवेगळं सुट्टं ठेवलं तर ते सारखं सारखं निघून पडतं. त्यामुळे मी इथे मध्येच याला स्टिच करून घेतलं आहे, जेणेकरून आपल्याला व्यंकोबाच्या डोक्यातून असं हे घालता येतं. तर ही धोती अशी घेण्याचं कारण हे आपण घरात सुद्धा धोती व्यंकोबाला शिवू शकतो. ही मी रेडीमेड विकत दुकानातून घेतलेली आहे. तर ही शिवायला सुद्धा सोपी आहे. पण मी हे घेण्याचं कारण म्हणजे ते बघू शकतो मी, व्यंकोबाचे जे हात आणि पाय आहेत ते सगळे एकमेक असं व्यवस्थित एकत्रच आहे. इथे कुठेही असं त्यातून आपण बाहेर काढू शकतो असं इथे कुठेही जागा दिलेली नाही आहे. जसं की इथे बघू शकतो मी, इथे ही माझी शाकंभरीची मूर्ती आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, हे दोन असे हातांच्या मध्ये स्पेस आहे, ज्यामुळे आपल्याला देवीला पदर वगैरे व्यवस्थित घालता येतो. तर इथे तसं या व्यंकोबाच्या मूर्तीमध्ये इथे काहीच नाही आहे. जसं ह्या दोन्ही श्रीदेवी आणि भूदेवीच्या मूर्तीमध्ये सुद्धा काही नाही आहे. त्यामुळे आम्ही आपल्याला फक्त ही अशी धोती इथे घालून फक्त त्याला मागं असं बांधावं लागतं आणि असाच हा ड्रेस बसतो. आणि त्याच्यावर ही असं हे असं वरचा ड्रेस आणि मग धोती आणि उपरणं असं घालावं लागतं. तर मी तुम्हाला घालून दाखवते. इथे बघा तुम्ही, आता मी वरचा हा असा जो आपला कुर्ता टाईप असतो तो इथे घातलेला आणि व्यंकोबाचं पूर्ण झाकून गेलेला आहे. तर असं हे खूप छोट्या मूर्ती असली की ड्रेस आपल्याला त्या त्या साईजचे मिळत नाही, तर आपण त्यापेक्षा विकत घेण्यापेक्षा घरी शिवलेले बरे असतात. पण हा ड्रेस मी विकत आणला होता आणि हा मी असाच घालते. तर हे असा वरचा कुर्ता झाला. आता धोती घालून दाखवते. तर आता बघू शकता तुम्ही, हे बघा असं हे धोती आणि हे असं वरता खूप छान दिसतो घातल्यानंतर. आणि ही धोती थोडी खाली येते, पण प्रभावळ खाली जो साचा आहे त्यामुळे ते व्यवस्थित फिट बसलेलं दिसतं आणि यावर आपल्याला उपरणं घालायचं असतं. तर आता बघू शकताय तुम्ही, हे असं उपरणं सुद्धा मी घातलेलं आहे आणि ही आहे धोती. तर इथे बघू शकतो मी इथपर्यंतच आहे आणि इथून हे खाली असं सगळं हे असं ह्या साच्यावर येतं आणि हे असं धोती व्यवस्थित दिसते. हा कुर्ता आहे आणि इथं जो स्पेस आपण गळ्याभोवती दिसतो यावर आपण जे व्यंकोबाचे गळ्यातले हार असतात, दागिने असतात ते घालू शकतो. आणि हे असं उपरणं घातलेलं आहे. तर हे असं साच्यामध्ये व्यवस्थित बसतं आणि या साईजचेच ड्रेस तुम्हाला हवे असतील तर कोल्हापुरात महाद्वार रोडवर जे दुकानं आहे दक्षिण द्वारच्या साईडला, अंबाबाई देवळाचं जे दक्षिण द्वार आहे कोल्हापुरातील, तिथे तुम्हाला या साईजचे तुमचा जसा व्यंकोबा असतील त्या साईजचे छोटे मोठे ड्रेस मिळतात. तर अनेक आहे माझ्याकडे, ते तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथे या साईज हा आहे माझ्याकडे हा ड्रेस, हा सुद्धा विकत रेडीमेड आणलेला आहे. आणि याची प्राइस बघू शकताय तुम्ही, 55 रुपयाला हा ड्रेस मी घेतलेला आहे. आणि खूप स्वस्त मिळतात आपल्याला. आणि आपल्याला याच्यापेक्षा मोठे साईजसुद्धा मिळतात. याच्यापेक्षा छोटा साईज मिळेल की नाही सांगता येत नाही, पण यापेक्षा मोठा साईजचे ड्रेस तुम्हाला नक्की मिळतील कोल्हापुरामध्ये. तर हे असं आहे. आणि ज्या श्रीदेवी आणि भूदेवी आहेत त्यांच्यासाठी हे बघू शकतो मी, हे छोटे छोटे परकर आणि हे त्याचं वरचं उपरणं हे असं आहे. हे सुद्धा रेडीमेड घेतलेलं आहे. आणि हे दोन श्रीदेवी आणि भूदेवीसाठी हे दोन्ही घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, ही थोडक्यात मी तुम्हाला मूर्ती तोपर्यंत मी असं फक्त तुम्हाला लावून दाखवत आहे. हे असं परकर आणि याचं हे वरचं जे आपण पदर म्हणतो तो असा घातलेला आहे. आणि सेम असंच मी घरात देखील शिवलेलं होतं. हे बघू शकता तुम्ही, छोटंसं वेल्वेटचं कापड आहे हे. आणि यावर इथे ज्या लेस मिळतात त्या लावलेल्या आहेत. आणि बॅक साईडला हे असं ओपनच आहे आणि याला आपण ज्या नोट्स मिळतात त्या लावलेल्या आहेत आणि ते छोटीशी लेस आहे. तर हे सुद्धा मी असंच घालते देवीला. हे सुद्धा खूप छान दिसतात, मॅचिंग मॅचिंग दोन्ही <laughs> देवांचे आणि देवींचे आणि व्यंकोबाचे कपडे. तर हे अशा पद्धतीने व्यंकोबाला सजवायसाठी वस्त्र तुम्ही घरात सुद्धा शिवू शकता आणि तुम्हाला रेडीमेड सुद्धा मिळून जातील. जर तुम्हाला असे छोटे छोटे वस्त्र पाहिजे असतील तर तुम्ही मीशोवरून किंवा फ्लिपकार्ट कोणतीही ऑनलाईन साईटवरून घेऊ शकता. आणि आता सध्या तरी दसरा दिवाळीचे सेल चालू होतात, तर तुम्हाला नक्की असे छोटे छोटे तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे सेलमध्ये तुम्हाला मीशोवर सुद्धा किंवा फ्लिपकार्टवर मिळतील. तर तुम्ही माताराणी ड्रेस किंवा आता navratriमध्ये तर असे ड्रेस खूप सारे लॉन्च झालेले असतात, नवीन नवीन ज्या स्टाईलचे तुम्हाला पाहिजे त्या स्टाईलचे मिळतात. तर तुम्ही त्यावर सर्च करून तुम्हाला जी साईज पाहिजे त्या साईजचे घेऊ शकता. नक्की तुम्हाला मीशोवर असे ड्रेस मिळतील, पण व्यंकोबाचे तुम्हाला ऑनलाईन मिळतील का याची गॅरंटी नाही, हे तुम्हाला दुकानातून घ्यावे लागतील. मला तर ह्या फक्त कोल्हापुरातच एका ठिकाणी एका दुकानात मिळाले होते. आणि नाहीतर तुम्ही मग तुमच्या हाताने व्यवस्थित व्यंकोबाला शिवू शकता असे ड्रेस. खूप सोपा आहे शिवायला. आणि हे असे तिन्ही देवांचे ड्रेस आहेत. तर आता यापुढे मी तुम्हाला गणपती बाप्पाला आणि कृष्णाला जे बाकीच्या सगळ्या देवांना मी घरातच माझ्या हाताने ड्रेस शिवलेले आहेत. कारण कृष्णाला आपण बघतो बाहेर असे गोल पिसारासारखे ड्रेस मिळतात, पण navratriत काय होतं, असे ड्रेस घातले की मग गेज वस्त्र किंवा मग आपल्याला फुल घालायला खूप त्रास होतो. त्यामुळे मी छोटासा एक कृष्णासाठी ड्रेस वेगळा शिवलेला आहे आणि गणपती बाप्पांना सुद्धा एक धोतर आणि उपरणं टाईप असं शिवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते.
तर ही बघू शकता तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर गणपती बाप्पांसाठी सुद्धा मी वेल्वेटच्या कापडाचंच हे बघा छोटंसं हे धोतर असं चुन्या पडून धोतरासारखा आकार करून हे शिवलेलं आहे. तर इथे सुद्धा एक छोट्या लेस लावलेल्या आहेत वर आणि खाली सुद्धा. तर हे घालून दाखवते आता. तर तुम्ही असं हे छोटं मला जसं येईल तसं मी हे फर्स्ट ट्राय मी ट्राय केलेलं होतं गणपती बाप्पांसाठी धोतर. हे एवढं व्यवस्थित झालेलं नाही, पण यावेळेला मी नवीन शिवलं तर तुम्हाला नक्की हे कसं शिवायचं ते दाखवणार आहे. कारण गणपती बाप्पांचं कसं होतं की हातात त्रिशूळ परत मोदक असतो, हात हे इकडचा हात बघू शकतो तुम्ही हा असा आहे आणि यातून शिवून आपल्याला ते धोतर व्यवस्थित बनवायला आलं पाहिजे. तर हा पहिल्यांदा मी एक 2-3 वर्षामागे हे शिवून बघितलं होतं आणि अजून तर मी हाच ड्रेस घालते गणपती बाप्पाला. तर हे असं धोतर टाईप हे तुम्ही व्यवस्थित या ज्या निऱ्या दिसतायत तुम्हाला चुन्या चुन्या ह्या व्यवस्थित धोतरासारखे ॲडजस्ट केल्या तर खूप छान दिसतो हा ड्रेस. मी Navratraत हा व्यवस्थित बसवल्यानंतर तुम्हाला नवीन केल्यानंतर दाखवेन सुद्धा आणि नवीन ड्रेस शिवला तर त्याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला लवकरच मिळेल. तर हे असं बघू शकता तुम्ही, हा असा गणपती बाप्पांचा ड्रेस आहे, हे उपरणं आणि हे धोतर. तर आता दाखवते शाकंभरी देवीसाठीचा ड्रेस. तर ही आहे माझी कुलदेवीची मूर्ती, ही आहे शाकंभरी देवींची मूर्ती. तर या मूर्तीचं एक वैशिष्ट्य की या मूर्तीमध्ये बघू शकता मी इथं स्पेस आहे, इथं स्पेस आहे, शिवाय इथं दोन्ही हे दिसत आहेत. तर या दोन्ही साईजमध्ये इथं आपल्याला इथं व्यवस्थित देवीला पदर वगैरे सगळा घेऊन असे जर स्पेस असतील ना तर ड्रेस देवींना घालायला किंवा देवांना घालायला खूप सोपं जातं. धोतर वगैरे मागच्या साईडला बांधायचं असेल तर खूप सोपं जातं. त्यामुळे याच्यासाठी एक साडी मी शिवलेली आहे, ती तुम्हाला दाखवते मी. तर इथे ग्रीन कलरची असं एक काठाचं ब्लाऊज पीस होतं, त्याचेच काठ काढून हे असं साडी टाईप असं शिवलेले आहे आणि बॅक साईडला हे बघू शकता तुम्ही असं आहे आणि याचा हा येलो कलरचा पदर असा शिवलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही हे असं मी बांधून घेतलेलं आहे बॅक साईडला आहे, इथे बघू शकता तुम्ही इथे हे असं बांधून घेतलेलं आहे आणि इथे स्पेस असल्यामुळे आपल्याला या दोन्ही स्पेसमधून हे असे ज्या नाड्या आहेत ड्रेसला बांधायसाठी त्या व्यवस्थित घेऊन बांधू शकतो आणि हे असं देवी असं साडी पसरवून बसल्यासारखं दिसतं. आणि आता पदर बघू शकताय तुम्ही, तर हा असा पदर हा फिरवून घेतलेला आहे आणि हे असं तुम्ही असंच पाठीमागे शिवू शकता किंवा इथून परत असं फिरून आपण इथे पुढे घेऊ शकतो, असं अशा प्रकारे असं घेऊ शकतो. आणि हे असं नेसून इथे आपण एक छोटीशी पिन किंवा छोटीशी अशी बॉलची टाचणी मिळते ती अशी लावू शकतो आणि हे व्यवस्थित नंतर तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि एखादा छोटासा आपल्याकडे पेंडंट असेल तुमच्याकडे तर इथे पेंडंट एक मध्ये ठेवून तुम्ही त्या साईड त्याच्या दोन्ही साईडला दोरी बांधून किंवा एखादी लेस बांधून ह्याला असं कमरबंदसारखं घेऊन मागच्या साईडला बांधू शकता. म्हणजे हा पदरसुद्धा व्यवस्थित राहतो आणि साडीसुद्धा हलत नाही. हां, तर हे असं हे शाकंभरी देवीसाठी जी साडी आहे आणि ते छोट्या छोट्या दोन बांगड्या घातलेल्या आहेत मी, ह्या रोजच घालते देवीला. आणि Navratraसुद्धा यामध्ये मग 6-6 बांगड्या व्यवस्थित बसतात. या छोट्या छोट्या बांगड्या यासुद्धा मी मीशोवरूनच घेतल्या होत्या देवीला घालण्यासाठी.
खूप साऱ्या कलरमध्ये पण येतात. ग्रीन कलर असतो, रेड कलर असतो, येलो असतो. तर हे अशा खूप साऱ्या येतात आणि असे छोट्या छोट्या बँगल्स खूप साऱ्या बसतात देवीच्या हातांमध्ये. तर एक जेमतेम 6 नाही 4 तरी बांगड्या सहज या हातांमध्ये बसतात दोन्ही साईडला देवीच्या. तर हे असं शाकंभरी देवीसाठीची साडी आहे, ही घरात शिवलेली आहे. हां, तर आता दाखवते तुम्हाला कृष्णासाठीचा ड्रेस. तर तुम्ही बघू शकता हा कृष्ण माझा खूप मोठा आहे आणि जवळजवळ 3 इंचाचा सुद्धा आहे आणि असा सुद्धा हा खूप मोठा आहे. तर यासाठी जे ऑनलाईन ड्रेस मिळतात बघू शकता तुम्ही, असं गळ्यातून घालायचं आणि असं मग पूर्ण पिसारा फुलल्यासारखं ते ड्रेस असतात. तसे ड्रेसही माझ्याकडे खूप सारे आहेत, पण काय होतं ते ड्रेस असे गोल पूर्ण असतात आणि त्यांना असे काठासारखे काठ असे त्रिकोण त्रिकोण ट्रायंगल शेपमध्ये असतात. त्यामुळे काय होतं की गेज वस्त्र किंवा फुले आपण जर घातलो तर ती व्यवस्थित बसत नाहीत. त्यामुळे मग मी कृष्णासाठी एक वेगळा ड्रेस शिवलेला आहे. तर बघू शकता ही खूप खूप म्हणजे खूप सोपा ड्रेस आहे. बघा, एकच ही पट्टी आहे अशी शिवलेली, यातून एक होल आणि इथे फक्त एक हे लावलेलं आहे. तर मी दाखवते तुम्हाला कसं करायचं. हे असं गळ्यातून आपण घालू शकतो ड्रेस आणि हा हात कृष्णाचा, तर यातून आपल्याला हे आत घ्यायचं आहे असंच. आणि हे बघा, हे असं घालायचं आहे, दाखवते. आता मी आता घालून घेतलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, बॅक साईड जो आहे तो बॅक साईड असा या साईडने आणि या साईडने दुमडून घेऊन इथून घालून घ्यायचा आहे वर पुढे. असे दुमडून मी व्यवस्थित घेतले आहे. जसं आपण लहान बाळांना लंगोट घालतो ना त्याप्रमाणे असं असं घ्यायचं आहे. बॅक साईडनं आहे इथे बघू शकतो ही सुद्धा अशी दुमडून पूर्ण बॅक साईडहून आपल्याला असं पूर्ण वर आणायची आहे, इथे वर आणायची आहे इथे. आणि यातील नाडी पण परफेक्ट नाही आहे, पण दाखवते तुम्हाला. इथे आपण नाडी घातलेली होती ती निघाली आहे बहुतेक, पण यात नाडी थांबा. तर इथे वरच्या साईडला इथं एक हे असं दुमडून तयार केलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, हे असं दुमडून हातावर शिवलेला ड्रेस आहे आणि इथे नाडी असते. तर हे आपल्याला इकडून इथून खालून इथं घ्यायचं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही, मी आज अंगठा इथे घेऊन आपल्याला असं हे बांधायचं. तर असा हा ड्रेस व्यवस्थित बसतो. आणि ही अशी वरची अशी पगडी टाईप आहे. तर तुम्हाला या माझ्या व्हिडिओ कृष्णाच्या ड्रेसबद्दल व्यवस्थित कळालं नसेल तर हा ड्रेससुद्धा मी यूट्यूबवर बघूनच शिवलेला आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईन. कुठल्या तरी एका चॅनलवर मला हा ड्रेस अचानक दिसला होता आणि मला खूप आवडला. हा पहिल्यांदा बघितल्यानंतर शिवायला सोपा आणि घालायला सुद्धा सोपा आहे आणि कृष्णाची मूर्ती खूप छान उठून दिसते यामध्ये, हात पाय सगळे व्यवस्थित दिसतात आणि आपला छोटासा बाळकृष्ण खूप छान दिसतो. तर हे असं घातल्यानंतर खूप छान दिसतं. तुम्ही इथे गळ्यातली घालू शकता, हातात काय आपल्याला मिठाई द्यायची असेल छोटीशी, आणि इथे छोटीशी बासरी ठेवू शकता. हे असा ड्रेस घातल्यामुळे ते सगळे अलंकार करायला सोपे जातात. जर गोल ड्रेस घातला तो पूर्ण असा मागं फ्लेअर येतो आणि इथपर्यंत पूर्ण येतो, तर आपल्याला त्यामध्ये दुसरं काही ॲड करता येत नाही, फक्त आपण एक गळ्यातलं घालू शकतो. पण असा ड्रेस शिवल्यानंतर आपल्याला सगळे सोपस्कार करता येतात, सगळे अलंकार करता येतात. इथे आपल्याला तोडे घालता येतात, ह्या साईडला पण तोडे घालता येतात, पायात सुद्धा वाळे घालता येतात. तर हे सगळं आपल्याला या ड्रेसमध्ये घालता येतं. तर हा ड्रेसची लिंक मी तुम्हाला नक्की देईन. तुम्हाला जर हा माझा सांगितलेला जर पार्ट कळाला नसेल तर कसा शिवायचा हा तुम्हाला मी नक्की दाखवेन. जर मी दुसरा नवीन एक ड्रेस केला ट्राय तर तुम्हाला तो सुद्धा दाखवेन. तर हे असे सगळ्या देवांचे ड्रेस आहेत. आणि राहिला आता फक्त अन्नपूर्णा माताचा ड्रेस. तर अन्नपूर्णाची मूर्ती खूप छोटी आहे, त्यामुळे मग मी तुम्हाला जी मगाशी दाखवली श्रीदेवी भूदेवीची मूर्ती, तर असाच मी हे फक्त देवीला असं गुंडाळून असं घालते. बॅक साईडला असं इथे बघू शकता तुम्ही, असं गळ्यापर्यंत इथं फुल घातलं तर मग मी फक्त काय करते तर इथं असं ह्या वाटीवरच असा देवीचा जो परकर आहे तो असा ठेवते आणि मग उपरणं आपण छोटंसं उपरणं गळ्याभोवती घालू शकतो किंवा उपरणं नाही घातलं तरी चालू शकतो, पण पदर देवीला असावा, त्यामुळे मग असा इथून पदर सारखं नाही पण असं गोल आपण गळ्यातून घालू शकतो आणि वर आपण गेजवस्त्र फुलं वगैरे घालतो, त्यामुळे ते व्यवस्थित बसतं. तर असे हे सगळ्या देवांचे ड्रेस आहेत. तर बघू शकता तुम्ही, असे माझे सगळे देव आहेत आणि त्यांचे ड्रेसेसबद्दल जसे मी घालते तसे तुम्हाला दाखवले आहेत. आणि याच प्रकारचे ड्रेससुद्धा आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, पण जसं त्यांचं स्वरूप आहे ड्रेसचं ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. आणि हे इतके बाकी सगळे देव आहेत. तर महादेवांना फक्त मी रुद्राक्षी माळ घालते, त्यांना कोणताही ड्रेस वगैरे घालता येत नाही, तर रुद्राक्षीची माळ असते. परत गेज वस्त्र आपण सगळ्या देवांना घालतो, त्यामुळे ते सगळे देवसुद्धा उठून दिसतात, खूप छान दिसतात. आणि जर मी सांगेन की तुमचे देव माझ्या इतकेच असतील किंवा इतके ह्याच्यापेक्षा छोटे असतील किंवा मोठे असतील, मोठ्या देवांसाठी व्यवस्थित आपल्याला वस्त्र मिळतात किंवा आपण मार्केटमध्ये गेलो तर त्यांच्या साईजचे वस्त्र मिळतात, आपण ते आणून घालू शकतो. पण छोट्या साईजच्या देवांच्या बाबतीत खूप प्रॉब्लेम होतो. मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही असे ड्रेस छोट्या साईजचे मिळणार नाही, इतक्या छोट्या मूर्त्यांसाठी तर मिळणारच नाहीत. शक्य तेवढा मी सुद्धा प्रयत्न करून बघितलेला आहे, पण नाही मिळाले. शेवटी मी घरी माझ्या परीने होतात तसं मी ड्रेस त्यांना शिवलेले आहेत. आणि जर तुमच्या मनात असेल तुम्हाला अलंकार करायचे असतील तर नक्की करून बघा. जर तुमच्या मनात असेल इच्छा तर तुम्हाला देवसुद्धा नक्की त्यातून मार्ग दाखवतो. आणि अलंकार करायसाठी मनातून तयारी ठेवा, तुम्हाला नक्की त्यातून मार्ग मिळेल. माझ्याकडे ड्रेस नाहीत, माझी मूर्ती छोटी आहे किंवा माझ्याकडे साहित्य नाही असं म्हणत बसू नका. घरात तुम्ही जे साहित्य असेल त्या साहित्यात हातावर हे ड्रेस शिवू शकता, मशीनची सुद्धा गरज नाही आहे. छोटे छोटे ड्रेस तुम्हाला हातावरच टाके घालून शिवावे लागतील. आणि ड्रेस कसे शिवायचे या बाबतीत सुद्धा एक व्हिडिओ मी नक्की तयार करून तुम्हाला दाखवेन. तर आता या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की यानंतरचा navratriचा पार्ट दाखवेन नक्की मी. तोपर्यंत.